माझा भाव आला पाहिजे, कारण ह्यांचं लय भावप्रेम असतं महिला मंडळाचं. संसार बघा ते किती चिकटीनं करत्या. संसार करताना तेलातलं पैसे काढत्यान, मिठातलं काढत्यान, जिरीतलं काढत्यान, मोहरीतलं काढत्यान, नवऱ्याच्या खिशातलं काढत्यान, पैसे काढत्यान, गल्ला गोळा करत्यान, माहेरला जात्यान, साडी घेत्यान, अख्ख्या गावाला सांगतात माझ्या भावाने घेतली. घेईन ग घेईन, त्याला बिड्या वड्या मिळाला ना तुम्हाला साड्या काय मोकळा घेतो. हा रांगत जाताना सांगत येतं खायचं एकाचं गायचं एकाचं, वरून मालकाला साडी दाखवते भावाने घेतली, आणि ते बी म्हणतात छान आहे यार तुझाच माल आहे. कपडे धुताना नोटा कुठं गायब होत्या तर ही जरा बघत जा. असल्या त्या बहिणीत ह्या, आणि बहिणी नुसत्या बहिणी राहिल्या त्या लाडक्या बहिणी झाल्या ते. हा बारा बारा हजार घेऊन कीर्तनाला आल्या ते. सध्या बहिणी जरा टेन्शन मध्ये, कारण हप्ता लांबला ना त्यांचा. हप्ता हप्ता करून त्यांच्या सप्ता सुद्धा ध्यानात नाही. हा मागं बी एक लेट झालं तर फार मरायला लागल्या होत्या. मलाच काय काय फोन करायच्या, माऊली पुढचा हप्ता म्हणलं दम काढणार, त्यांचा तर मेळ बसून दे. त्यांची बी इतकी आल्या ते त्यांना कळाना कुणाला बसवा आणि कुणाला रुसवा. जे आल्या ते त्यांना कळाना आपण कसं काय आलोय बुवा, आणि पडणारा ना कळाना चाळीस वर्ष नाही पडलो पण आता कसं काय पडलो बुवा. या लाडक्या बहिणीने काय कमी उलता पलत केली का महाराष्ट्राची? बहीण लाडकीन दाजी मी याला कागद वागू वागू जाशी तू ते घरी जाशी, त्याला वाटत तेवढ्याच प्यायला होत्या ना आपला. दीड तुला कुठं महिन्याला पुरत असतात का? एका दिवसाचं टार्गेट आहे तुझं, बैठकीला बसल्या हो. तुझं ती जाळच तो तसलं मूर्ख मित्रांचं कमीवलं ती तुला सुधरून देत आहे का? तुझी आखी जमीन इकी आणि तवा ती शांत होते. आणि भेटावलं.
विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.